आहे डॉक्टर खासगी हॉस्पिटल मध्ये व्यस्त शिकाऊ विद्यार्थ्यांकडून उपचार धाराशिवच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे एका अकरा वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे पौर्णिमा गायकवाड या मुलीला पोटदुखी आणि उलट्यांचा त्रास जाणवत असल्याने मंगळवारी रात्री तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले मात्र डॉक्टरांच्या दुर्लक्षामुळे काही तासातच तिचा मृत्यू झाला डॉक्टर खाजगी हॉस्पिटलमध्ये व्यस्त शिकाऊ विद्यार्थ्यांकडून उपचार रुग्णालयातील वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी आपल्या खाजगी हॉस्पिटलमध्ये व्यस्त असल्याने उपचारांसाठी शिकाऊ विद्यार्थ्यांवर भिस्त ठेवली जात असल्याचे उघड झाले परिणामी निष्पाप रुग्णांचे प्राण धोक्यात येत असून ही व्यवस्थेतील गळतीच ठरत आहे नुकताच एका पोलिसाचा मृत्यू त्याची शाई वाळते न वाळते तोच नवा प्रकार केवळ काही दिवसांपूर्वीच एका पोलिसाच्या मृत्यूने रुग्णालयातील बेजबाबदार व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते वाळते आणखी एका निष्पाप जीवाचा बळी गेला या गंभीर घटनेची तातडीने दखल घेत महाविद्यालयाचे डीन डॉक्टर शैलेंद्र चव्हाण यांनी चौकशी समिती स्थापन केली असून चोवीस तासात अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत मात्र अशा चौकशी समित्यांमधून काही निष्पन्न होणार का की ही देखील नेहमीप्रमाणे फक्त कागदोपत्री कारवाई ठरणार असा प्रश्न उपस्थित होत आहे जबाबदारांवर कारवाई होत होणार की नाही या घटनेने संपूर्ण जिल्ह्यात लाट उसळली असून नागरिकांनी दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे रुग्णालय प्रशासनाच्या बेजबाबदार वृत्तीमुळे होणाऱ्या मृत्यूंना जबाबदार कोण प्रशासन आता काय कारवाई करणार असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत रुग्णालय प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे अजून किती निष्पाप जीव गमवावे लागणार प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड कायदा न्यूज परत काय नाही तिला पोटात आणि पोटात दुखत होता आणि उलट्या होत पण आम्ही तिला आठ वाजता ऍडमिट केलं मग त्या सिस्टर म्हटलं साडेआठ डॉक्टर होते ते डॉक्टर म्हटले साडेआठ वाजता तिला सिटी स्कॅनला न्या तोपर्यंत तिनं तिला इंजेक्शन त्या सलांमध्ये तिला तिनं शांत झाली तिचं पोट दुखायचं राहिलं उलटी पण तिची झाली नाही काहीच नाही आणि सिटी स्कॅनला नेलं तिथे ती एवढी घाबरली तिला काहीच कळत नव्हतं तिथून आल्यापासून तिनं परत शांत झालीच नाही आणि लोकांना मॅडमने गोळी दिली ती गोळी दिल्यावर परत पोट दुखायचं राहिले तिचं ना उलटी पण राहिली आणि परत थोड्या वेळाने परत अजून तिला पोट दुखायचा त्रास होईना पण परत त्यांनी दुसरी अर्धी गोळी दिली खायला ती दिली परत एक तास झोपली शांत परत एक वाजल्यापासून परत तिचं तिला शांत राहिलीच नाही तिला परत जास्त केलं तिला जास्त झालं डॉक्टर होते का तिथं जे डॉक्टर ड्युटीला होते ते डॉक्टर होते का तिथं मग सगळ्या ह्या गोष्टी सिस्टरनेच केल्यात इंजेक्शन वगैरे किंवा गोळ्या वगैरे त्यांच्या मॅडम त्या मॅडम काय मागणी आपली शिकवलं एवढंच की आम्हाला न्याय मिळावा आणि बाकीच्या अजून प्रकार शिकव एवढं वाटतंय आम्हाला आजकाल पोस्ट डॉक्टर कुठे तुमच्या पेशा यायची काय गरज आहे तुम्ही जर वेळेला नाही पोचल्यानंतर तुम्ही पुढचं पेशंट कसं आवडणार डॉक्टर लोकांची बर्दी कशासाठी मग तुम्हाला आज पेशंट तुम्हाला कुठल्या तुम्हाला तुम्हाला पैसे आहेत का आज माणूस जीवाशी जीव टाळून येतो इथपर्यंत तुम्हाला गरज कशाची आहे मग पैशाला कोणी खात नाही आज माणूस काय म्हणून दवाखाना आहे आज तुमच्यापर्यंत घरी जर उपचार केले तर इथपर्यंत यायची गरज नाही आम्हाला अशा डॉक्टर लोकांची ट्रीटमेंट कशीच असे आहे आज तुम्हाला वर्दी कशाच्या डॉक्टरचे ना सरकार तुम्हाला फुकट झाडू मारायचे पत्र देत नाही आज पेशंट नेट व्हावं म्हणून देत आहे ह्या गोष्टीचा तुम्ही तात्पर्य काहीच करत नाही त्या डॉक्टरला नसते असे तर पुढचे पेशंट काय म्हणेल आज आमचं गेलं उद्या दुसऱ्याच आहे आज ह्या जगात हजारो माणसं आहेत जगणारे करणारे आणि ह्या माणसाचा विचार कोणी करा स्वतंत्र घरात सुद्धा आज आपले असणार आहे ती डॉक्टरच्याही घरात एक पेशंट असतो तुम्ही असं मरू चाल का आज त्याचे हावभावतर मग द्या चाल का मग कशा डॉक्टर तुमच्या कसे पण देण्याची गरजच काय तुम्हाला करता येत नाही औषध आज आज मुलीचा जीव तुम्ही खेळल्या कुठल्या गोष्टीला खेळला मरणाच्या दारात मी वाचले पण आज माझी माणसं बरोबर होती पण अशा डॉक्टर लोक नव्हती पहिले आताचे सगळ्या निस्ते भलते पोट भरणारे डॉक्टर लोक असं नाही कि तुम्ही पैसा करा ना तुम्ही पेशंट बी बघा ना तुमचं तुम्हाला सांगा ना, थे। थे ना तो ओके। ओके। जे कळत ते तुम्ही बघा ते हर गोष्टी मागणी काय आहे तुमची आम्हाला हे डॉक्टरने आज मी लाच केला नाही तुम्ही प्रोसेस करून हे डॉक्टर इथं नाही त्याचा पर्याय काय करायचा सांगा जे काय ह्या महिन्यामध्ये तिसरी घटना घडलेली आहे आज लहान मुलीचं डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळं मृत्यू झालेला आहे धाराशिवमध्ये मेडिकल कॉलेज आणून मेडिकल कॉलेजमध्ये जे काय स्टाफ आहेत ते सुद्धा Uh, जे काही शिकाऊ आहेत त्या शिकाऊमुळे ह्या मुलीचा आज मृत्यू झालेला आहे आणि मृत्यू झाल्यामुळं जे काही डॉक्टर आहेत जे डॉक्टरांनी जे हलगर्जीपणा करून घरी झोपून घरी घरनं स्टेटमेंट देऊन ह्या गोष्टी अशा होत नाहीत पूर्णपणे आज आपल्या धाराशिवचं मेडिकल आणि दवाखाना अपयशी ठरलेला आहे आणि त्या अपयशीचं कारण म्हणजे इथले आमदार आणि खासदाराची गोष्ट आहे शासनावर आम्ही कुठला दोष देत नाही जेणेकरून आज आपल्या मेडिकल कॉलेजला एवढा दिवस होऊन सुद्धा डॉक्टर इथं उपलब्ध होत नाहीत त्या उपलब्धीमुळे आज पेशंट दगावलेला आहे है। तर ह्याचा जाहीर निषेध आम्ही करतो पूर्ण ज्या काय गोष्टी घडतात ती निष्काळजीपणाच्या आहेत आणि निष्काळजीपणामुळं इथं कुठलीही सोयसुविधा येऊ शकत नाही त्याच्यामुळं आमची कारवाई एवढीच राहील की डॉक्टरावर सस्पेंड किंवा त्यांच्यावर कारवाई करून त्यांना त्या मुली तें मुली त्या मुलीच्या आईला न्याय मिळवून द्यावा ही आमची फक्त नम्र विनंती राहील एकच डॉक्टर अनेक वर्षापासून एका ठिकाणी असल्यामुळे काही प्रकार घडतो हलगर्जीपणा होतो ना एक डॉक्टर इथं अस एकच डॉक्टर आहेत तिथं बाकीचा कुठल्याच येऊ देत नाहीत त्यांनी त्यांच्या राजकीय पोळ्या बाजून घेऊन ती डॉक्टर किची इथं था फक्त थान मानून आहेत त्यांना कुणीही हलवू शकत नाहीत कोण म्हणत आहे माझा आमदार पाहुण आहे कोण म्हणत आहे माझा खासदार पाहुण आहे त्याच्यामुळे एकच डॉक्टर इथं हा सगळं दौकाना हाकल्यासारखं आहे ती डॉक्टर त्याच्यावर बी शासनानं दखल घेऊन त्याची इथून हाकलपट्टी करण्यात यावी मृत्यू झाले उपचाराचा अर्ध्या आधी असा निरोप आला वॉर्डामधून मेडिकल ऑफिसरचा की अशा पौर्णिमा गायकवाड नावाच्या एका मुलीचे मृत्यू झाला आणि त्यासाठी न्याय मागण्यासाठी आपण सर्वजण आला तसं निरोप आला होता त्यामुळे मी तात्काळ संबंधित डॉक्टर आणि कर्मचारी यांना बोलावून घेतलं त्यासोबतच आज आता पेपर्सचं अवलोकन करत आहे आणि तात्काळ या मृत्यूविषयी एक समिती गठन करत आहे तर त्या समितीला चोवीस तासाच्या आत अहवाल देण्यासाठी पुन्हा सांगणार आहे या समितीच्या अहवालानंतर आपण या दोषींवर योग्य ती कारवाई करणार आहोत आणि 今日もいたらね、みんなそこだったから、ね。